महाराष्ट्रात अष्टविनायक तीर्थक्षेत्रापैकी धार्मिक स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या पाली इथं साईलीला हॉटेलचा शानदार शुभारंभ दिनांक एकोणतीस गुरुवारी करण्यात आला पाली आंबा नदी पुलानजीक पाली खोपरी महामार्गालगत शुभम रेसिडेन्सी गाळा नंबर तेरा व चौदा येथे भाविक पर्यटक व नागरिकांना ताजा सकस रुचकर व जीवनसत्वयुक्त आहार मिळावा या उद्देशाने डॉक्टर प्रदीप भीमराव मोरे यांच्या पुढाकाराने तसेच सुरत जांभळे अल्पेश सोनावणे यांच्या सहयोगाने सायलीला हॉटेल सुरू करण्यात आले यावेळी चिरंजीव दीपांश प्रदीप मोरे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले पहिल्याच दिवशी पर्यटक भाविक नागरिक यांनी हॉटेलला भेट देऊन शुद्ध शाकाहारी भोजनाचा आस्वाद घेतला या शुभारंभ कार्यक्रमास कॅप्टन अजय यादव डॉक्टर प्रदीप मोरे अशोक रायकर शरद गुळे कैलास दळवी डॉक्टर विनोद कुमार शिंदे सविता शिंदे अलंकार रायकर धीरज गुप्ता रवी पवार पत्रकार धम्मश्री सावंत संतोष उतेकर विनोद भुईर आदींसह सा सामाजिक धार्मिक शासकीय व सेवाभावी क्षेत्रातील नागरिक हितचिंतक मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते पाली येथील आंबा नदीच्या कडेला उद्घाटन झालेलं आहे आमच्या मगाशी कोणी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे उत्तम प्रकारचे दर्जाचे क्वालिटी भेटलं जाईल आवश्यक भेट द्या धन्यवाद आज पालीमध्ये अगदी पाली, पा, पाली खोपोली रोडवरती आपल्या पालीकरांच्या अगदी खास आवडीचं मी म्हणेन असं साईलीला हॉटेलचं आज उद्घाटन होतं आहे आणि विशेष म्हणजे पालीमध्ये जे आपलं पाली बल्लाळेश्वर जे स्थान आहे तिथे वेगवेगळे भाविक येत असतात वेगवेगळ्या राज्यातून जे पर्यटक येत असतात आणि इथून हाकेच्या अंतरावरती गरम पाण्याचे जे कुंड आहे तिथे देखील भाविक येत असतात मला वाटते अगदी सहज सोप्या मोक्या जा मोकळ्या जागेमध्ये आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये असं साईलीला हॉटेल हे अतिशय चवदार आणि रुचकर अन्नपदार्थांसाठी असं प्रसिद्ध असलेलं हे एकमेवाचं ठिकाण आहे आणि मला वाटतं हे प्युअर व्हेज इथे सगळं मिळतं आहे मी व्हेज मंडळींसाठी सुद्धा एक आवाहन करेन की खरोखर या साहिलीला हॉटेलमध्ये आपण अवश्य येऊन इथे भेट द्यावी आणि इथल्या या पदार्थांची चव घ्यावी कारण इथे स्वच्छतेचंसुद्धा जर बघितलं तर अगदी किचन पासून ते बाहेर हॉटेल पर्यंत अतिशय चांगल्या प्रकारची स्वच्छता इथे ठेवली गेलेली आहे आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हे हॉटेल आहे जरूर भाविकांनी इथे यावं खवैयांनी इथे यावं आणि आपला इथे आस्वाद घेऊन इथे आम्हाला सहकार्य करावं धन्यवाद व्हिडिओ रिपोर्टर सावंत केटीव्ही न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल